नमस्कार, मी तुमचा होस्ट आणि तुम्ही पाहत आहात क्राईम डायरी 302. आज आपण मुंबईत घडलेल्या एका धक्कादायक घटनेची माहिती घेणार आहोत. कृपया जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओजची सूचना तुम्हाला मिळेल. मुंबई पोलिसांनी शोजुआ फ्रान्सिस नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. कारण काय आहे हे ऐकून तुम्ही हादरून जाल. फ्रान्सिसने एका जोडप्याचे खाजगी व्हिडिओ आणि फोटोज पोर्न साईटवर अपलोड केले आहेत. यानंतर त्याने सायबर तज्ज्ञ म्हणून व्हॉट्सॲपवर छद्म वापर करत संबंधित महिलेकडून 50,000 रुपये वसूल केले. कांदिवली येथील समतानगर येथे हे प्रकरण दाखल आहे. या प्रकरणामुळे जोडप्याने खूप त्रास सहन केला आहे. फ्रान्सिसने आपला गुन्हा कबूल केला आहे. या प्रकरणात माहिती तंत्रज्ञान कायदा आणि भारतीय न्यायसंहिता लागू करण्यात आले असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. घटनेची सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊयात. आरोपी फ्रान्सिस हे त्या जोडप्याचे मित्र आहेत. त्या महिलेचा पती दारुड्या असल्याने त्यांच्यात वारंवार भांडणे होतं. पतीने त्यांच्या खाजगी क्षणांचे व्हिडिओ आपल्या मोबाईल फोनवर टिपले आणि ते फ्रान्सिसला दिले. फ्रान्सिसने त्याचा गैरफायदा घेतला आणि त्या महिलेला फोन करून सांगितले की खाजगी व्हिडिओज आणि फोटो पॉर्न साईटवर अपलोड केले आहेत. तसेच त्याचा URL देखील त्याने संबंधित महिलेला पाठवला. ते हटवण्यासाठी त्याने 50,000 रुपयांची देखील मागणी केली. संबंधित महिलेने घाबरून फ्रान्सिस याला 50,000 रुपये दिले, परंतु त्यानंतरही ते व्हिडिओ इंस्टाग्राम या समाजमाध्यमावर व्हायरल झाले होते. त्यामुळे घाबरलेल्या महिलेने पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. फ्रान्सिसला अटक देखील केली आहे. चौकशी दरम्यान फ्रान्सिसने कबूल केले की त्याला त्या महिलेचे व्हिडिओ आणि फोटो तिच्या पतीकडूनच मिळाले आहेत. त्याने प्रथम ते पॉर्न साईटवर अपलोड केले, ते हटवण्यासाठी महिलेकडून पैसे घेतले आणि नंतर खाजगी फाईल सोशल मीडियावर पोस्ट केल्या. मित्रांनो, अशा धक्कादायक आणि संवेदनशील घटनेची माहिती देत राहा. आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मतांचे स्वागत आहे. कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. धन्यवाद.